नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पांढरी उडदाची डाळची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर ही मी एक वाटी उडदाची डाळ घेतली होती सालपट सारी सालपटची आणि त्याच्यात थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली होती आणि मी ते उकडून घेतलेली आहे. तर आपण आता भाजीला फोडणी देणार आहोत. तीन ते चार शिट्ट्या घेऊन ही डाळ शिजवून घ्यायची आहे छान. आणि आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. भाजीसाठी आपल्याला लसूण लागणार आहे. लसूण थोडा जास्तच घ्यायचा आहे आपल्याला. खोबरं घेतलेलं आहे आपण, साधं आहे, भाजलेलं वगैरे काही नाही आहे. अद्रक घेतलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्व साहित्य आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार. बघा, मिक्सरच्या भांड्यात मी आलं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे आपण वाटून घेणार आहोत. मिक्सरमधून मी हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, गॅस पेटवला आहे. आता आपण छान फोडणी देणार आहोत भाजीला. आपण कढाईत दोन दोन पळ्या तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल छान आपलं तापलेलं आहे. आपण जिरं मोहरी टाकून घेऊया. आपण हे वाटण केलेलं टाकून घेऊया. हे छान लाल होईपर्यंत हे वाटण छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. एक चमचा लाल तिखट टाकत आहे मी. एक चमचा हा घरी केलेला काळा मसाला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. ही भाजी आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे तर खूप सुंदर लागते, तर नक्की करा करा. छान मसाला फ्राय झालेला आहे आपलं वाटण. आता आपण ही शिजवलेली डाळ टाकून घेऊया. छान डाळ टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि पाणी टाकून घेऊया. आपल्याला ज्या प्रकारे पातळ घट्ट लागेल त्या प्रकारे आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी पातळ ठेवलेली आहे. जर सर्दी वगैरे झालेली असली कोणाला तरी बी आपण ही डाळ पिली तर सर्दी कमी होते, सर्दी खोकला. आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता पावसाळ्याची तर खूप सुंदर लागते ही डाळ, भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता चांगली दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही डाळ छान बारीक गॅसवर उकळू द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे आपल्या भाजीला, छान उकळलेली आहे आता भाजी आणि भाजी रेडी झालेली आहे. काळी उडदाची डाळ सालपटची भाजी आपली रेडी झालेली आहे, काळी उडदाची डाळ. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने मैत्रिणींनो ही रेसिपी खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.